मुंबईत मे महिन्यात वादळी पावसामुळे घाटकोपरमध्ये एका पेट्रोल पंपाजवळ भलं मोठं होर्डिंग कोसळलं होतं. त्यावेळी आडोशाला उभ्या असणाऱ्या अनेक लोकांना आपला जीव गमवावा लागला. होर्डिंगचा प्रश्न हा फक्त मुंबईचा नाही तर संपूर्ण राज्याचा आहे. या दुर्घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासन योग्य यंत्रणांची अंमलबजावणी कधी करणार असा संतप्त सवाल आमदार सत्यजित तांबे यांनी सभागृहात उपस्थित केला. एखादी घटना घडल्यानंतर आपण जागे होतो आणि त्यावर कारवाई करतो. ही घटना घडल्यानंतर शासनाने महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायतींना देखील पत्र लिहून स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचे आदेश दिले. ग्रामपंचायतीकडे ग्रामसेवक नाहीत, नगरपालिकांकडे तांत्रिक काम करणारे कर्मचारी नाहीत. अशावेळी शासन स्वतः लक्ष घालून यंत्रणांची अंमलबजावणी करणार आहे का, असा सवालही तांबे यांनी सभागृहात विचारला. शासनामार्फत ग्रामपंचायत, नगरपालिकापर्यंत यंत्रणा देणे शक्य होणार नाही. महानगरपालिका, नगरपालिका यांच्याकडे स्वतःचे इंजिनियर असतात, त्यांनी त्यांच्या सक्षम यंत्रणांचा वापर करावा असे आमदार तांबे यांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना उदय सामंत म्हणाले. तसेच रेल्वे जरी केंद्र सरकारची असली आणि त्यांना नियम पाळणे हे बंधनकारक नसले तरी त्यांना राज्य सरकारने सांगितलेले नियम पाळावे लागतील, त्याबाबतच्या सूचना रेल्वेला देणार असल्याचेही सामंत यांनी स्पष्ट केले.
सभापती महोदया, या प्रश्नामध्ये आपण फक्त मुंबईची चर्चा करतोय. जयंत पाटील साहेब म्हणले एम एम आर ची चर्चा करा. होर्डिंगचा प्रश्न जो आहे तो आज संपूर्ण राज्यामध्ये झालेला आहे.
ते बोलले जयंत पाटील महाराष्ट्राचं बोलले ते.
मला त्याच मुद्द्यावर यायचंय. आता शशिकांत शिंदे साहेबांनी अतिशय महत्वाची गोष्ट सांगितली की एखादी घटना घडते, आपण लगेच जागे होतो आणि लगेच त्याच्यावर कारवाई करतो. आज असं झालं की शासनाने, इतका गमतीचा भाग आहे की सगळ्या नगरपालिकांना, महापालिकांना काय तर ग्रामपंचायतींना पत्र लिहिलंय की याचे ऑडिट करा, स्ट्रक्चरल ऑडिट करा, ते ठरवा. अहो, ग्रामपंचायतकडे ग्रामसेवक नाही, त्यांच्याकडे स्ट्रक्चरल ऑडिट करायला माणूस नाही, त्या नगरपालिकांकडे कोणी टेक्निकल माणूस नाही, तर याची काही यंत्रणा शासन त्यांना देणार आहे का, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, ज्यावेळेस यांना या ग्रामसेवकांना किंवा नगरपालिकेच्या इंजिनियरला विचारलं की कशा पद्धतीने स्ट्रक्चरल ऑडिट करायचं, तर ते म्हणले डोळ्यांनी पाहून करायचं. आता डोळ्यांनी पाहून जर स्ट्रक्चरल ऑडिट होणार असेल तर अशा घटना गांभीर्य, अतिशय गांभीर्याच्या घटना आहेत आणि चौदा पंधरा लोक फक्त मुंबईत नाही, अशी घटना कुठेही होऊ शकते. तीन वर्षापूर्वी पुण्यामध्ये देखील दोन होर्डिंगच्या अशा घटना झाल्या. त्यामुळे आपल्याला आपण राज्यातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना जे आदेश दिले त्याची अंमलबजावणी करण्यासाठी काही यंत्रणा शासन देणार आहे का, हा मला माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न ज्याच्यावर अनेक चर्चा झाली, रेल्वेच्या जागांवर असलेले जे होर्डिंग आहे त्याच्या बाबतीमध्ये महापालिकेचे, पुणे महापालिका असेल, मुंबई असेल, यांचे नियम लागू होत नाही असं रेल्वेचं म्हणणं आहे. त्यासाठी रेल्वे कोर्टात गेली, सुप्रीम कोर्टापर्यंत गेली आणि त्याच्यामध्ये शासन हरलेलं आहे. आणि म्हणून रेल्वेच्या जागांमध्ये आपण त्यांना बंधनकारक करू शकत नाही असं आजपर्यंतचं निर्देशात निदर्शनास आलेलं आहे. तर या विरुद्ध आता आपल्याकडं काय कायदेशीर प्रक्रिया आपण करू शकतो याबाबत शासन काही विचार करणार आहे का, असे माझे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत.
सभापती महोदया, ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, सुरुवातीला जर आपण ही होल्डिंग लावताना काही नियम पाळले तर ही होल्डिंग होणारच नाहीत. आता ग्रामपंचायतीपर्यंत किंवा नगरपालिकेपर्यंत आपण शासनामार्फत जर यंत्रणा द्यायला लागलो तर ते मला शक्य होईल असं वाटत नाही. नगरपालिकेमध्ये, नगरपंचायतीमध्ये स्वतः इंजिनियर असतात, ते बी सिव्हिल झालेले असतात, त्यामुळे त्यांच्याकडे ती सक्षम यंत्रणा आहे. आणि ग्रामपंचायतीने देखील होल्डिंग लावत असताना जर प्रिकॉशन घेतली तर या भविष्यातल्या घटना घडणार नाहीत. म्हणून ग्रामपंचायतीने देखील स्वतंत्र यंत्रणा निर्माण करणं गरजेचं आहे. रेल्वेच्या बाबतीत सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं, आजही सुप्रीम कोर्टामध्ये ते पिटिशन पेंडिंग आहे, अजूनही निकाल झालेला नाही. आणि जरी रेल्वेच्या जागेमध्ये काही गोष्टी असल्या, होल्डिंग असल्या आणि त्याच्यामध्ये आम्ही जरी काही कार्यवाही करू शकत नसलो तरी देखील ट्रॅफिकला जर आपण सांगितलं, आम्ही त्याच्यावर मार्ग काढलेला आहे, आम्ही त्या ट्रॅफिकला सूचना आजच्या आज आम्ही देणार आहोत. आणि म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटची जरी रेल्वे असली आणि रेल्वेला कदाचित नियम पाळणं बंधनकारक असेल नसेल, पण त्यांना भविष्यामध्ये आमचे नियम पाळावे लागतील, या इन्स्ट्रक्शन आजच रेल्वेला दिल्या जातील.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.